नमस्कार युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रानभाजी. हे बघा इथं रानभाजी, ही आहे रानभाजी. तर चला आपण झटपट बनवू रानभाजी. त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते की मी ह्याच्यासाठी काय काय सामान आणले. हे बघा इथं आहेत शेंगदाणे, नाही नाही सॉरी डाळ आहे, मुगाची डाळ आहे. इथं मी मुगाची डाळ टाकणार आहे. तुम्हाला जी डाळ आवडते ती तुम्ही टाकू शकताय. आणि हे बघा इथं शेंगदाणे, शेंगदाणे, मुगाची डाळ आणि हिरव्या मिरची आणि लसूण हे सगळं कुटून घेणार आहे मी अगोदर. ते ते तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर चला आता आपण पटकन घेऊ भाजी खुडून. तर चला आता मी घेते पटकन ही भाजी खुडून. आणि ह्या भाजीचं काय नाव आहे कमेंट मध्ये नक्कीच सांगा. तर चला पटकन बनवताना मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर बघा इकडे प्रज्ञा बसली, रुसून फुगून बसली, कारण तिला रानभाज्या अशा कोणत्याच आवडत नाहीत म्हणून ती फुगून बसली. आता तिला जेवायला भाजी दुसरी काय नाही, तर मी तिच्यासाठी बनवणार आहे बटाटा फ्राय. तिला आवडतंय, आता काय माहिती ती काय करते तर. आणि हा बघा इकडे दादू, दादूचं चाललंय घड्या बिड्या बॉल बिल खेळायचं. आणि तो तिकडे बसलाय पलीकडे, ते माझ्या बारक्या दिराचा मुलगा आहे.
माझ्याकडे एक घडी आहे. ही
तर बघू शकताय तुम्ही बघा अशा काड्या पण घ्यायच्या कापून, ह्या सगळ्या काड्या पण घ्यायच्या, म्हणजे कसं काड्यांमध्ये पण चव असती, नुसतं पाला पाला घ्यायचा नाही, काड्या पण घ्यायच्या आपण कापून.
ही चालू आहे.
तर अशा प्रकारे घेते मी आता सगळी भाजी कटिंग करून.
ए, छोटं
तर इकडं ठेवली कढई, भाजते अर्चना शेंगदाणे. इकडे ठेवलेला आहे चहा आमच्या दोघापुरता. आणि आता बनवती भाजीची झाली तिची सुरुवात. इकडं सगळी भाजी घेतली खुडून.
तर तर आता मी पटकन शेंगदाणे भाजून घेते आणि मिरच्या पण भाजून घेते आणि तुम्हाला नक्कीच दाखवते. मी दोन मिक्स करून ग्लासामध्ये कुटणार आहे. तर आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, मी घेते आता खाली काढून.
ए, अरे वीसचे काम भरायला तू.
तर बघू शकताय तुम्ही इथं मी एका ग्लासामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे बघा इथं शेंगदाणे आहेत. तर आता मी याचा कचरा काढून घेते आणि शेंगदाणे आणि लसूण कुटून घेते. हा बघा लसूण.
हे बस रे, मी नाही खेळत. कोण हरले मला ते आधी? किती रुपये? एकशे दहा, एकशे वीस,
तर चला घेऊ आता आपण पटकन शेंगदाणे कुटून.
एकशे एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस.
अरे चहा तरी पी, नाही तर भाजी तरी बनव. काय करलेली
झाला, आता लगेच टाकते भाजी.
कवा?
चहा गरम गरम आहे ना, पिऊन घेते आधी. आपलं कुटून झालेलं आहे. मी इकडं म्हणजे जास्त बारीक नाही केलेलं आहे, मीडियम मध्ये कुटलेलं आहे. तर घेऊ आपण याला आता छोट्याशा डिश मध्ये काढून. तर घेते आता मी पटकन भाजी बनवून. कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता आपण टाकू कढईमध्ये तेल.
आपलं तेल तापलेलं आहे कडे कढईतलं, तर चला आपण आता हे टाकून घेऊ शेंगदाण्याचं कूट. बघा खूप छान असं तेल तापलेलं आहे. आता हे आपण घेऊ फ्राय करून छान. हे असं शेंगदाण्याचं कूट, मिरच्या, लसूण टाकून त्याच्यामध्ये ही रानभाजी खूप छान लागते. तुम्ही पण बनवून बघा. आणि तुम्ही ही डाळ कुठलीही टाकू शकतात. मी आता इथे टाकणार आहे मुगाची, पिवळ्या मुगाची डाळ. तुम्ही कोणची तुम्हाला जी आवडते ती तुम्ही टाकू शकता. आता आपले शेंगदाणे फ्राय झालेले आहेत, घेऊ आपण भाजी टाकून. भाजी इथं मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण भाजी खूप घाण होती. रानातली भाजी आहे ना ही. तर आता आपण टाकून घेऊ ही मुगाची डाळ. स्टॉप करायचा व्हिडिओ. तर आता बघा मी मुगाची डाळ पण टाकते इथं, धुवून घेतलेली आहे मुगाची डाळ. आता करून घेऊ आपण सगळं एकत्र. तर आता आपण सगळं हे एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण भेटू भाजी झाल्यावर. आता मी टाकते थोडंसं मीठ. आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि भाजी पण झाली, तुम्हाला दाखवते मी. ही आहे भाजी, ही आहे रानभाजी. आणि दादू जेवायला पण घेतलं होतं दादूनी. हे बघा आमची लाईट गेली होती म्हणून ते जेवायला पण नाही, इथंच ठेवलंय. तर रानभाजी माझी कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट मध्ये नक्की सांगा आणि भाजीचं नाव पण नक्की सांगा कमेंट मध्ये. तर चला युट्यूब फॅमिली घेतो आम्ही जेवण करून, तुम्ही पण घ्या जेवण करून. नवीन कोणी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.